अगं बाया हो.
लगा तो गुडघे हात ठेवूनच उठतोय.
काय करेन आता, गुडघे दुखायला लागलं त्याच्या वयाच्या मानाने. 10 गेलं आणि 5 उरलं. अरे उठतो.
ए ओके ओके नाही ना.
त्या प्लेअरवर चालतो तसा अटॅक. त्याला मारला असतं तर विकेट देता येत होती.
मारलं का मग त्याला?
नाही ना मारलं, जाऊनच दिलं नाही त्याला पुढे.
हरा सरयला का तिथं बी?
आला का?
तो पोल कसा करतोय.
तुला दिसते का ताईट?
हा?
भविष्यात चांगला खेळाडू होईल.
नाही लागा, आपल्यासारखी पोरं नाहीत खेळत पण.
तुटूच तर नाही खेळत.
मावला लय तुटतो पळतोय तो, बघितलं का? हानच पोरग ह्याच्याकडे व्हिडिओ असेल बघ ना.
हा, टाकेन तुम्हाला सगळे व्हिडिओ.
अरे इतकं स्पीड आहे ना त्याला.
स्पीड आहे पण नॉलेज नाही त्याला.
<laughs> त्याचं मला हसायचं येतं किरण, ते गुडघा ठेवून उठतोय गडी.
हा म्हणे. ए चला.
नाही, तो टॉपचा प्लेअर आहे.
निकट बिकट झालं ना त्याच्यानेच कळतोय तर.
नाही नाही, त्याच्या पळण्यावरूनच कळतंय ते. ध्यान ठेवून
आला का?
दिसून सतार फोडून.
सताड फोडून नाही, जीप तोडीन हो, जीप काढतोय बाहेर.
सापागत
हेच पोरगा आपल्या संघाचं काम काढलं तर.
मोठा कडे येऊ.
अरे मोठा येऊ.
हे बघ,
आता नाही बाबा शकतो.
याला दोन चार पोरी झालं सुद्धा म्हणून. हा
<laughs> अरे तू गपकी बा बा.
कॅमेरा चालू आहे रे, लाईव्ह युट्यूबला टाकणार आहे मॅच मी.
आवाज घेतो. तसलं नको टाकतोय.
शी टाकू नको मॅच. बाई तू पलीकडे बस ग तिकडे लांब.
कुठं टाकू बाई? तो ते मला मोकळे होती.
म्हणून मागाशी बापल्यापाशी बसलो नाही मी, इकडे व्हिडिओ केला देव शूट.
तो जीप काढतोय म्हणे.
त्याने किती जीप काढून देतो, त्याला जीपच काढायला लावली त्याने. आता बिया नाही करायला लावा त्याने शेवट. बिया करीन ते आता ही बघ ना.
ओके मध्ये खेळतोय तो.
तो गटाळा तो आतल्याला बाहेर बोलतोय.
ह्यो 10 मिनिटं खेळ ना असा 10.
हा हा, सहज खेळतोय
पिकअपच लावी ना ती.
तो.
अरे ताना तुम्ही कवा खाल्लंय का नाही?
अरे गावतोय का नाही लागा?
अरे पळव बाबू, काय बाबू लागा, पळव जोरात. लाव खो लाव खो लाव, पळव पळव जोरात.
वाढ.
ओके ओके. आता काय उडी मारून पलीकडे जायचं काय तुला पंचाकडे?
बाबाला राग आला ना, बाबा म्हणतोय ऐकायला मला नाही दिला.
खोटाक खोटाक, अरे खोटाक ना.
हे यार पुढे जाऊन सांगा, पुढे जाऊन सांगा तुम्ही.
त्याच्या कानात सांग, कानात.
अरे मग अशी ग्राउंड मध्ये कसे उभा राहिले होते पोरं, तुम्ही जावा ना तिथं, तिथून सांगा त्यांना.
संपला विषय.
हात लावला त्यांनी.
अरे खोदी बाबा, बॅक खोय खोदी.
नाही, संपला यांचा विषय, चला.
डायरेक्ट बाय दिला पाहिजे ह्याने.
तुझा व्हिडिओ तुझा विकेटसाठी लय कडक चलन.
5 मिनिटं not out बाकी.
5 मिनिटं.
Not out खेळणार आहे, not out.
Not out, not out.
हो.
त्याने अक्का त्यांचा हेच तोडलाय बाहेर.
अय पुढं.
एक नंबर आहे दादा, मस्त खेळतोय. आता सगळी उठव जा एकदा, ये बाहेर चल. सगळी एकदा उठव, उठव सगळे, उठव उठव.
टॅलेंटेड आहे पोरग. एकात हात नाही लावायचा रे.
एकच हात नाही लावायचं म्हणजे?
एकात हात लावून आल्यावर फाऊल असतो तो.
दामाला होय.
नाही नाही, प्लेअरला म्हणाय.
एकात एकात बसलेल्या. छायला नाही गावलं, संपला टाइम.
ते बाय द्यायला बसलात.
टाइम लावला का पण ह्या दोघांनी? हा.
टायमर टायमर लोकांना तो त्याने शिट्टी घातली तोंडात.
तिकडे लावा.
ए चल. पोरी ह्यांना गेल्या हानीत असतात लागा. पोरी तुम्हाला हानीत असतात गेल्यावर.
तो लय कोपऱ्यात उभा राहिलाय, संपला.